नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. घरातील महिला ही घरातील लक्ष्मी असते. आपल्या घराला पुढे नेणारी ही महिलाच असते. ती कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरात नेहमी कार्यरत असते. आई, बहीण, मुलगी, बायको या अनेक रूपात ती आपल्या घरात नेहमी सतर्क असते. आणि या महिलेने केलेले उपाय, पूजापाठ हे नेहमी आपल्या घरासाठी लाभदायक असतात. आपल्यासाठी ते अत्यंत लाभदायक. या केलेल्या पूजापाठांमुळेच आपल्या घरात नेहमी सुखशांती लाभत असते, आपल्याला चांगले आरोग्य लाभत असते. आता मैत्रिणींनो, आपल्याला माहितीच आहे की आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरुवात झाला आहे आणि हा चातुर्मास कार्तिकी एकादशीला संपत आहे. हा काळ 4 महिन्यांचा असतो आणि या 4 महिन्यात विष्णुदेव हे निद्रावस्थेत असतात. मग या 4 महिन्यात ब्रह्मांडाचे चालक मालक हे शंकर महादेव असतात. म्हणून श्रावण महिन्यात शंकरांची पूजा अर्चा जास्तीत जास्त प्रमाणात केली जाते आणि शंकर महादेवांचे आशीर्वाद घेतले जातात. आणि हेच जर 4 महिने आपण हे एक स्तोत्र वाचन पठन केले तर आपल्या घरात देखील सुखशांती येईल, समाधान येईल, समृद्धी नांदेल. त्याचप्रमाणे घरातील सर्व व्यक्तींना चांगले आरोग्य प्राप्त होईल आणि घरातील काही समस्या अडचणी असतील, नोकरीविषयक काही प्रॉब्लेम असतील, आर्थिक अडचणी असतील तर या देखील नक्कीच निघून जातील. आपण काय करायचं आहे की रोज सकाळी उठल्यावर आपले नित्यकर्म आवरायचे आहे आणि नित्यकर्म आपले आवरल्यानंतर आपली रोजची देवपूजा झाल्यानंतर आपण रोज देवघरासमोर बसून अगदी मनोभावाने, श्रद्धेने, परमेश्वरावर विश्वास ठेवून आपण हे एक स्तोत्र अष्टक वाचायचं आहे. आता हे अष्टक कोणते, तर हे अष्टक म्हणजे आहे शिवाष्टक. याला रुद्राष्टक देखील असे म्हणतात. याच्या वाचनाने आपल्याला नक्कीच फळ मिळते व लवकरात लवकर फळ मिळते. आपल्याला हे 4 महिने वाचन करायचं आहे. तुम्ही ज्या दिवसापासून हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही याच्या वाचण्याला सुरुवात केली तरी चालते किंवा आपण हे पूर्ण श्रावण महिन्यात वाचलो तरी चालतं. ह्या श्रावण महिन्यात हे वाचायला तुम्ही नक्की सुरुवात करा. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. अतिशय शीघ्र फळ देणारे हे स्तोत्र आहे. हे स्तोत्र म्हणजे शिवाष्टक किंवा रुद्राष्टक. जर तुम्ही याचे पठण केले तर नक्कीच आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या शिवाष्टकाची अगदी छोटीशी पोथी असते. ही तुम्हाला धार्मिक दुकानांच्या पुस्तकात मिळेल किंवा केंद्रात देखील मिळेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे आणणं शक्य नसेल तर ऑनलाईन देखील मिळेल किंवा हे जरी शक्य नसले तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या शिवाष्टकाची लिंक दिलेली आहे. ही लिंक तुम्ही रोज सकाळी ओपन करून हे स्तोत्र तुम्ही कॉपी करू शकता आणि रोज सकाळी याचे वाचन पठण करू शकता. तर नक्की मैत्रिणींनो, तुम्ही या श्रावण महिन्यात हे शिवाष्टक वाचा, बघा नक्की फरक पडेल.
ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.